कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकेंच्या TRPमध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. दिवसेंदिवस या वाहिनीच्या मालिकेंच्या TRPमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत आता थोड्याफार प्रमाणात बदल पाहायला मिळाला आहे. कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकांचे TRP report आता समोर आले आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोणती मालिका बनली आहे नंबर 1 आणि कोणत्या मालिकेच्या TRPमध्ये झालेली आहे घसरण याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया कलर्स मराठी वाहिनीच्या 5 मालिकेंचा सविस्तर TRP report. तर नंबर 5 वरती आहे पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका 0.5च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात या मालिकेच्या TRPमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. तर नंबर 4 वरती आहे अशोक मामा ही मालिका 0.6च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या TRPमध्ये 0.1ने वाढ झाली आहे. तर नंबर 3 वरती आहे इंद्रायणी ही मालिका 0.6च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये देखील मागील आठवड्याच्या तुलनेत 0.1ने वाढ पाहायला मिळाली आहे. तर नेहमीप्रमाणेच नंबर 2 वरती आहे आई तुळजाभवानी ही मालिका 0.8च्या रेटिंगसह. मागील आठवड्यात देखील या मालिकेची TRP 0.8च होती आणि याही आठवड्यात सेमच आहे. तर कलर्स मराठी वाहिनीची नंबर 1 मालिका बनली आहे जय जय स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणेच जय जय स्वामी समर्थ या मालिकेने कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकेमध्ये नंबर 1चं स्थान पटकावलं आहे. मालिकेने मिळवलं आहे 0.9चा TRP. तर हा होता कलर्स मराठी वाहिनीच्या 5 मालिकांचा TRP report. या 5 मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता येणाऱ्या दिवसात कलर्स मराठी वाहिनीच्या TRPमध्ये वाढ होते की याहून जास्त घसरण होते हे पाहणं रंजक ठरणार आहे. दरम्यान या TRP रिपोर्टवरती काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? कलर्स मराठी वाहिनीची TRP कोणत्या कारणामुळे वाढू शकते, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा.